shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांना प्रचंड आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतानाच आता ठेवीदारांना ठेवी परत करण्याचे आदेश केंद्रीय निबंधकांनी अवसहाय्यक गणेश गायकवाड यांना दिला आहे. गायकवाड यांना तसा ईमेल प्राप्त झाला आहे, त्यामुळे ठेवीदारांच्या आशा पल्लवित झाल्या आहे. बँकिंग परवाना रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने रद्द केल्याने गेल्या 36 महिन्यांपासून ठेवीदारांच्या कोट्यावधींच्या ठेवी अडकल्या आहेत. नायलॉन मांजाच्या वापरामुळे अनेक जण जखमी झाले आहेत. अनेक पशु पक्षी मृत्युमुखी पडले. दरवर्षी कमी अधिक प्रमाणात या घटना घडत असतात. त्यामुळे आपल्या राज्यात या नायलॉन मांजाचा वापर प्रतिबंधित आहे. महापालिका प्रशासनाने तोफखाना, बागडपट्टी यासह अहिल्यानगर शहरातील ज्या ज्या ठिकाणी पतंग व मांजा विक्री होते तेथे नोटिसा बजावल्या आहेत. नायलॉन मांजाची विक्री करताना कोणी आढळल्यास फौजदारी गुन्हा दाखल करून संबंधिताकडून 25,000 रुपयांचा दंड आकारण्यात येणार असल्याचा इशारा महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी दिला आहे. तारकपूर बसस्थानकावरून अज्ञात व्यक्तीने एका अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची घटना शुक्रवारी घडली. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीच्या आईने तोफखाना पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरोधात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी अहिल्यानगर शहरात राहतात. शुक्रवारी सकाळी त्या त्यांच्या अल्पवयीन मुलीसोबत तारकपूर बस परिसरात असताना त्यांच्या रखवालीतून अज्ञात व्यक्तीने मुलीला फूस लावून पळवून नेले. फिर्यादीने मुलीचा परिसरात शोध घेतला असता ती सापडली नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. शहरातील सावेडी उपनगरातील प्रभाग क्रमांक 4 मधील गंगा उद्यान परिसरात 1.5 वर्षापूर्वी महापालिकेने दलितेतर निधीतून 1.5 वर्षापूर्वी केलेला कॉन्क्रीटचा रस्ता काही ठिकाणी तुटला होता. याबाबत महापालिकेच्या बांधकाम विभागाने रस्त्याचे सर्वेक्षण करत सदर ठेकेदारांवर जबाबदारी निश्चित करून तुटलेला रस्ता दुरुस्तीचे आदेश दिले आहे. त्यानंतर रविवारी सदर ठेकेदाराने रस्ता दुरुस्तीचे काम सुरू केल्याचे मनपाचे शहर अभियंता मनोज पारखे यांनी सांगितले.
लहान मुलांसोबतच सर्व वयोगटातील लोकांकडून मकर संक्रांतीनिमित्त पतंगबाजी केली जाते, परंतु नायलॉन मांजा विक्रीवर बंदी असतानाही छुप्या पद्धतीने मांजाची विक्री केल्याचे आढळून आले आहे. या पार्श्वभूमीवर पोलीस प्रशासन अलर्ट मोडवर आले असून खरेदी विक्री करणाऱ्यांवर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. रविवारी केलेल्या कारवाईत 1.25 लाखांचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे. पक्षी, प्राणी व मानवीय जीवितास इजा करणारा प्लॅस्टिक, चायना व नायलॉन मांजा विक्री करण्यास राज्यात बंदी असताना शहरातील रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या लोखंडी पुलाजवळ एका पत्र्याच्या गाळामध्ये मांजा विक्री होत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यांच्याकडून 1.25 लाखांचा मांजा जप्त करण्यात आला आहे. shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.